शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 2 एप्रिल 2025. तर आज आपण एका ठिकाणी शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आंब्याच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो आहोत. तर आपल्यासोबत आज पलसे कुटुंब आहे. तर बाग लागवडीपासून आतापर्यंत जो काही त्यांचा प्रवास आहे तो आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका नमस्कार. पहिल्यांदा आपली सगळ्यांची ओळख सांगा.
हा माझा थोरला मुलगा, हा धाकटा आहे.
हा, आपलं नाव सांगा.
माझं नाव हनुमंत सिद्धेश्वर पलसे.
गाव?
गाव शिवणे, तालुका सांगोला,
जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
बर, आता ही लागवड करून किती दिवस झाले?
ही लागवड करून 13-14 महिने झाले.
13-14 महिने झाले. आता लागवडीचं जे अंतर आहे ते किती आहे?
12-14.
12 बाय 14 वर ही लागवड आहे. आणि आता टोटल रोपांची संख्या किती आहे?
650.
650 रोपांची संख्या आहे.
हा.
बर, आता ज्यावेळेस ही लागवड तुमच्या काय वाटतंय तुम्हाला, आता तुमची जी बाग आहे ती चांगली आहे का?
चांगली आहे, पण
आता ज्यावेळेस आता ह्यांनी आपल्याकडून रोपांची खरेदी केली होती, आता खरेदी करण्यासाठी आता ह्यांच्या आधी ओळख करली होती. हे चैतन्य पलसे आहेत, महाराष्ट्र पोलीस आहेत, तर यांनी आपल्याकडून रोपं आणले होते. सर मला सांगा, आता तुम्ही ज्यावेळेस आपल्याकडून रोपं खरेदी करायसाठी आला होता त्यावेळेस कोणाच्या रेफरन्सने आला होता?
गावातीलच ते नानासाहेब घाडगे सर, त्यांनी लावली होती. त्यांच्याकडून रेफरन्स घेऊन आपण रोपं घेतली.
बर, म्हणजे यांच्याच गावातील गाडगे सरांनी रोपं आपल्याकडनं घेतली होती, त्यांच्या रेफरन्सने हे आले, कारण त्या शेतकऱ्याचा प्लॉट चांगला झाल्यामुळे तिने सांगितलं बाबा जावा इथून घ्या. आता ह्या 14 महिन्यात तुम्ही एकंदरीत जो आपल्याला माहिती मिळाली तुम्हाला आपल्या सई नर्सरीकडून किंवा बाकी रोपांची क्वालिटी असेल, रोपांची वाढ असेल किंवा जी काही आज पण तुम्हाला माहिती मिळाली ती कशी वाटली?
नाही, योग्य माहिती मिळाली, वेळच्या वेळी माहिती मिळते, वाढ पण रोपांची चांगली होते. आपल्याला हवे असेल ते विजिट होतात टाइम टाइम. वाढ भरपूर झालेली आहे.
तर आता महेश, आता बऱ्यापैकी या बागेचं व्यवस्थापन महेश आणि मामा करतात. साहेब तर आता बाहेर ड्युटीमुळे बाहेर असतात. तर महेश, आधी ह्या आतापर्यंत प्लॉटवर किती वेळा आलो मी?
4-5 वेळा आलाय.
4-5 वेळा आलो. आणि महेश सारखा आठवड्याला फोन असते, आता येऊन जावं म्हणणार, फोटो पाठवणार, असं झाले तर झाले. म्हणजे जातीने लक्ष घातलं, जे म्हणता प्रकार जातीने लक्ष आहे महेशचं. तर मला काय म्हणायचं आहे, आता जी काय माहिती आजपर्यंत मिळाली, आता ह्याच्या अगोदर आपण छाटणी 2-3 वेळा केली.
3 वेळा केली.
आतापर्यंत छाटणी 3 वेळा केली. बाहेरची माणसं पाठवली का तू स्वतः केली?
स्वतः केली.
स्वतः केली. स्वतः माहिती होतं?
माहित, तुम्ही अनुभव दिला.
हा, येऊन म्हणजे सांगितलं.
तुम्ही सांगितलं तसंच.
हा, तर आजची आता आज सांगायला आवडेल नक्की. मामा आज आलेला काय म्हणलं तुम्ही मगाशी?
नाही,
कोणतरी माणसं पाठवून द्या, पैसे गेले तर जाऊ द्या एकदा.
होय.
आणि मी तुम्हाला काय म्हटलं?
नाही, तुम्ही म्हणला की बाबा हे आपले आपण घरच्या घरी छटता येते, दाखवतो ते काय कसं छाटायचं.
मग आता आपले चार पाच झाडं आपण छाटून बघितली.
हा.
तुम्हाला माहिती कळाली?
माहिती कळाली.
बरं महेश, तुझ्याकडे आता छाटणी पण आपण करून घेतली.
हा.
आता तू बाकी सर्व झाडे छाटणी करू शकतो का?
शकतोय.
मग आता ह्यात कमीत कमी 2-3 हजार रुपये तुमचे छाटणीचे वाचले.
वाचले.
आणि शिवाय ज्या छाटणीला लोक येतात ती माहिती द्यायला येत नाहीत, ते छाटणी करायला येतात, येणार छाटणार, जे काय ठरलं पण पैसे घेणार आणि जाणार. पण ह्यातनं तुम्हाला पण कळालं की बाबा छाटणी आपल्याला का करायची आणि कशी करायची.
कशी करायची.
तर आता ह्याच्या लागवडीच्या खतापासून सगळ्या ट्रीटमेंट सध्या आपण दिले.
दिले.
यात तुम्हाला कसं वाटलं? बऱ्याच वेळा तुम्ही फोन करता, महेश काय सोडायचं, काय काय द्या आम्हाला. तुम्हाला काय सांगतो आपण, काय सारखं लगेच सोडायची गरज नाही.
लगेच सोडायची गरज.
आता दिलं आपण थोडं थांबू, काही दिलं म्हणून एकदम झाड खात नाही.
नाही.
म्हणजे आमचं स्वतः दुकान आहे म्हणून तुम्हाला असं पण आहे, खपवा खपी गोष्टी आपण कधी कधी करत
नाही.
नाही.
नाही. बऱ्याच वेळा तू आलेला तू माघारी पाठवले.
माघारी पाठवलं.
बरोबर आहे का? का पाठवलंय? आताच आपण सोडलं, काही लगेच गरज नाही म्हणून.
हा.
बरोबर आहे. त्यानंतर आता छाटणीची तुला सगळ्या माहिती मिळाली. मग एकंदरीत आपल्या सई नर्सरी किंवा सई अग्रो सर्व्हिसेस कडून तुम्हाला जी काय आजपर्यंत 14-15 महिन्यात सर्व्हिस मिळाले, सेवा मिळाले, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
होय, समाधानी आहे.
हो,
समाधानी आहात. आणि एकंदरीत प्लॉट मध्ये पण तुम्हाला
सुधारणा.
सुधारणा आहे.
हा, आता छाटणीबद्दल काय माहिती होती का आपल्याला?
नाही नाही.
काय?
पण आता आज महेश म्हणतो की मी स्वतः सगळी छाटणी करून घेऊ शकतो. पहिल्या आता दोन तीन जे आपण जर बघितलं, झाड लावल्यावर एक तिथं छाटणी झालेली आहे, तिथं दुसरी छाटणी झाली आहे, तिथं तिसरी छाटणी झालेली आहे. पण ती सर्व त्यांनी घरच्या घरी छाटणी केली, कोणताही बाहेर छाटणीसाठी मजूर आणलेला नाही. आणि आता जी छाटणी करणार ते पण तुम्ही स्वतः करणार आहात.
घरी घरी करणार. हा.
त्यासाठी आपण नेहमी सांगतो शेतकऱ्यांना की तुम्हाला जर आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्या नर्सरीला भेट द्या, आमच्या बागेला भेट द्या, सर्व माहिती घ्या, लागवड करा आणि त्याचे जे व्यवस्थापन आहे ते सर्व शिकून घ्या आणि लागवड करा. तर जर नवीन शेतकरी कोण लागवड करणार असतील तर साहेब तुम्ही त्यांना काय सांगाल? मग तुमचा जो प्रवास आहे.
नाही, व्यवस्थित आहे. नर्सरी आपलं सहकार्य करते.
हा.
सगळं म्हणजे कमी खर्चात आपलं मार्गदर्शन विषण आणि आपलं रोप क्वालिटी चांगली आहे, वाढ ग्रोथ चांगला आहे त्याचा. आणि वेळच्या वेळी येऊन स्वतः येऊन मार्गदर्शन करतात, दाखवतात, छाटणी बिटणी व्यवस्थित करून शिकवून जातात, छाटणी चार पाच झाडे दाखवून.
बर. आणि मामा, झाड लावल्यावर काय जास्त झाडं वगैरे मिली असा काय प्रकार झाला का?
नाही नाही.
मर लोकात काय मर लोकात काय
कारण बऱ्याच वेळा लागवड केली तर मर भरपूर होते.
नाही.
तुम्ही ऐकलं पण असेल. आता गाडगे सरांचं जर आपण बघायचं झालं तरी
तांत्रिक झालं हा. तांत्रिक
10-15 तेवढीच झाली, 600 रोपात तेवढी 10 एक तेवढी जय झाली.
जळ. तर तुम्ही जो काय आता हा एवढा मोठा अट्टास म्हणलाय, 600 झाडाचा मोठ्या अंतरावर प्लॉट केलाय, त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि जे काही आहे तिथून पुढे मार्गदर्शन लागेल ते पण आम्ही तुम्हाला नक्की देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.